चामोर्शी येथील बाजार चौक नगरपंचायत समोरील खुल्या पटांगणात भव्य असा तान्हा पोळा हा सण तसेच बक्षीस वितरण सोहळा आज दिनांक 23 ऑगस्ट शनिवारला 4 वाजताच्या सुमारास पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मान्य श्री डॉक्टर मिलिंदजी नरोटे, आमदार साहेब, गडचिरोली विधानसभा क्षेत्र. कार्यक्रमाचे सह उद्घाटक प्राचार्य रमेशजी भारसागडे, भाजपा जिल्हाध्यक्ष चामोर्शी, माननीय सौ सोनालताई आशिष पिपरे, सभापती नगरपंचायत चामोर्शी. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री अशोकभाऊ नेते, माजी खासदार गडचिरोली, मान्य श्री देवरावजी होळी, माजी आमदार गडचिरोली. दीप प्रज्वलन मान्य श्री डॉक्टर नामदेवजी उसेंडी, माजी आमदार गडचिरोली, मान्य श्री किशोरजी ओलालवार, संघ कार्यवाही चामोर्शी, तसेच समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते व चामोर्शी शहरातील समस्त नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.